Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी धरती देवरे. भाजपा नेत्यांनी सर्वानुमते केली बिनविरोध निवड. सलग दुसऱ्यांदा महिलेला मिळाला मान. धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी धरती निखिल देवरे यांची आज बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. सलग दुसऱ्यांदा अध्यक्षपदाचा मान महिलेला मिळाल्याने जिल्हा परिषदेवर पुन्हा महिला राज स्थापन झाले. यापूर्वी अश्विनी पाटील या अध्यक्ष होत्या. धुळे जिल्हा परिषदेवर भाजपाचे बहुमत आहे. अश्विनी पाटील यांचा कार्यकाळ संपल्यानंतर आज सकाळी धुळ्यातील श्री विले पार्ले केळवणी मंडळ कॅम्पस परिसरात सकाळी अध्यक्षपदासाठी बैठक पार पडली. भाजपातर्फे निरीक्षक म्हणून जळगाव जिल्ह्यातील आमदार राजूमामा भोळे आणि प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांची उपस्थिती होती. या बैठकीत सर्वानुमते अध्यक्षपदासाठी बोरीस गटाच्या सदस्या धरती निखिल देवरे यांचे नाव निश्चित करण्यात आले. या बैठकीला खासदार डॉक्टर हिना गावित, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अमरीशभाई पटेल, आमदार जयकुमार रावल, माजी मंत्री राजवर्धन कदमबांडे, देवेंद्र पाटील, तुषार रंधे, सुभाष देवरे, शिवाजी दहिते, अरविंद जाधव, नारायण पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. दुपारी 3 नंतर अध्यक्षपदाच्या निवडीचा सोपस्कार पार पडला. निवडीनंतर धरती देवरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यांच्या समर्थकांनी ढोल ताशांच्या गजरात गुलालाची उधळण करून जल्लोष केला. जिल्हा परिषदेला जास्तीत जास्त निधी खेचून आणता यावा यासाठी 7 जणांची समन्वय समितीही गठीत करण्यात आली. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi.